नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा. आज आपण वाटाण्याचा nimona कसा बनवायचा ते पाहणार आहोत. वाटाण्याचा nimona हे UP बिहारमध्ये बनवली जाणारी वाटाण्याची भाजी. वाटाण्याचा nimona बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी वाटाणा सोलून घेतले ताजे, एक बटाटा कापून घेतलाय, एक टमाट कापून घेतले, थोडं तेल घेतले, 2 हिरव्या मिरच्या आहेत, 2-4 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडं आलं आहे, थोडी कोथिंबीर आहे, 1 चमचा धना पावडर आहे, 1 चमचा किचन किंग मसाला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, पाव चमचा हळद आहे, चवीनुसार मीठ आहे, 1 चमचा जिरे आहे, 2 तमालपत्र आहे, 2 लवंगा आहेत, थोडं दालचिनीचा तुकडा आहे, 2 मिरे आहे. आता आपण पहिल्यांदा एक मिक्सरचं भांडं घेतले. आता त्याच्यात आपण हे वाटण वाटून घेऊ. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं हे बारीक याची पेस्ट करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण तेच मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यात आपण याच्यात आता वाटाणा टाकू, थोडा टाकून थोडा ठेवू आणि त्या वाटाण्याची पण अशी बारीक पेस्ट करून घेऊ. हे अशा पद्धतीने वाटाण्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा, आता आपण पहिल्यांदा एक कढई घेतली, त्याच्यात थोडं तेल टाकले. आता तेल चांगले तापले. आता आपण हा एक बटाटा कापलेला तो त्याच्यात टाकून चांगला सोनेरी कलर येईपर्यंत त्याला परतून घेऊ. हे बघा, आपला बटाटा मस्तपैकी परतलाय, त्याला सोनेरी कलर आलाय चांगला. आता आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊ. आता आपण त्याच कढईमध्ये हा खडा मसाला सगळा टाकू आणि ही हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली, कोथिंबीर, लसूण हे चांगलं परतून घेऊ. हे बघा, आपली ही हिरव्या मिरचीची पेस्ट मस्त चांगली परतली. आता आपण त्याच्यात वाटण वाटलेलं आहे त्याची पण पेस्ट याच्यात टाकून तिला पण चांगली परतून घेऊ.
हे बघा, आपली वाटाण्याची पेस्ट पण किती मस्त झाली, आता चांगली परतली. आता आपण याच्यामध्ये एक टमाट कापलेले आहे हे पण टाकू आणि हा मसाला 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा किचन किंग आणि पाव चमचा हळद हे मसाले पण टाकू आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, आपले मसाले पण मस्तपैकी त्याच्यात मिक्स झालेत, टमाटर पण मिक्स केले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि 1 ग्लास पाणी टाकू आणि हे पण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये हे राहिलेलं थोडंसं वाटाणे आहेत, हे वाटाणे टाकू आणि याला जरा झाकण लावून थोडा वेळ हे वाटाणे शिजून देऊ. हे बघा, आपल्या वाटाण्याच्या निमोन्याला चांगली खळखळून उकळी आली. आता आपण त्याच्यात मगाशी परतून घेतलेला बटाटा हा टाकू त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊ आणि तयार आहे आपला वाटाण्याचा nimona. मी बनवलेला वाटाण्याचा nimona तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.